नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Prakash Patil तुम घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ एका मूवीबद्दल आहे. ती ॲनिमेटेड मूवी आहे, नुकतीच रिलीज झालेली आहे. तुम्हाला नाव पण कळलं असेल कदाचित. अवघ्या नऊ दिवसात बजेटच्या चारशे ऐंशी टक्के त्या मूवीने केलेले आहेत आणि लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची इथं गर्दी झालेली आहे. आता विशेष म्हणजे रिलीज व्हायच्या अगोदर हिचं कुठंच फारशी चर्चा नव्हती आणि निर्मात्यांनी त्याच्या प्रमोशनवरही कोट्यावधी रुपये खर्च केले नव्हते. तरी हा सोशल मीडिया आणि माउथ पब्लिसिटीमुळे हा मूवी सध्या जबरदस्त कमाई करत आहे, सध्या जबरदस्त व्हायरल होत आहे, सध्या जबरदस्त इथे फेमस होत आहे. तर चला तर आपण महावतार नरसिंहा ह्या चित्रपटाबद्दल माहिती बघूया की कशा प्रकाराचा हा मूवी आहे आणि काय लोकांकडून आता जास्त अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत या चित्रपटाची, तेच आपण बघूया. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, बॉक्स ऑफिस आणि सोशल मीडियावर एकीकडे सय्याराची लाट चालू आहे, म्हणजे तो प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि इतका फेमस झाला आणि या गर्दीमध्ये दशावतार नरसिंहा हा चित्रपट आलेला आहे आणि तो लोकांना जास्त आवडतोय, ज्याने कोणताच गाजावाजा न करता आपली विशेष छाप सोडलेली आहे. अत्या अत्यंत कमी बजेटमध्ये बनलेल्या या चित्रपटाने चौपट नफा कमवलेला आहे. आता पंचवीस जुलै व रोजी हा प्रदर्शित झाला. चित्रपटाची अजूनही बॉक्स ऑफिसवर मजबूत पकड आहे. या चित्रपटाचं नाव आहे महावतार नरसिंहा. आता या चित्रपटाच्या कमाईचा उल्लेख हा चढताच असून प्रदर्शनाच्या नवव्या दिवशी प्रेक्षकांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. अश्विन कुमारने डायरेक्ट केलेला हा ॲनिमेटेड चित्रपट पाहण्यासाठी लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच प्रेक्षक उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे. आता महावतार नरसिंहा हा चित्रपट फक्त पंधरा कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनल्या बनल्याचं म्हटलं जात आहे. जर या चित्रपटाच्या जगभरातील कमाईचा आजच्या देशांतर्गत कमाईचा भर घातली आणि बजेट आणि नफ्याच्या टक्केवारी काढली तर ते आधीच बजेटच्या चारशे ऐंशी टक्क्याहून अधिक वसूल झाला आहे. आता या कमाईसह महावतार नरसिंहा हा या वर्षातील तिसरा ब्लॉकबस्टर चित्रपट ठरलेला आहे. या यादीत पहिल्या क्रमांकावर छावा आहे. विकी कौशलच्या या चित्रपटाने जगभरात आठशे सात कोटी रुपयांचा गल्ला जमवला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर अहान पांड्याचा सय्यारा हा चित्रपट साठ कोटी रुपयांच्या बजेटमधून त्याने जगभरात साडेचारशे कोटी रुपये कमवलेले आहेत. महावतार नरसिंहा हा या चित्रपटात भगवान विष्णूच्या चौथ्या अवताराची कथा दाखवण्यात आलेली आहे. भक्त प्रल्हाद जीव वाचवण्यासाठी आणि त्याचे वडील असुर हिरण्यकशिपूचा वध करण्यासाठी विशेष नरसिंहाचा अवतार घेतात. हा चित्रपट ॲनिमेटेड असल्याने त्यात visual effects, V F X मुख्य काम करत आहेत. ज्या पद्धतीने या चित्रपटाचं व्ही एफ एक्स आहे ते पाहून तुम्ही सहज म्हणू शकता, वाह क्या बात आहे, की या बाबतीत होंबाले होंबाले फिल्म्सने हॉलिवूड प्रसिद्ध सिनेमॅटिक युनिव्हर्सलाही मार्वल्सलाही मागे टाकलं आहे. चित्रपटाच्या यशात व्ही व्ही एफ एक्सचा खूप मोठा वाटा.